नमस्कार, मुंबई तकवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात आणि प्रामुख्याने मुंबईमध्ये एक महत्वाचा मुद्दा जो सामाजिक दृष्ट्या सुद्धा महत्वाचा आहे आणि आता त्याला हळूहळू राजकीय वळण सुद्धा येऊ लागलेलं आहे, तो म्हणजे कबूतरखान्यांसंदर्भातला मुद्दा. खरं तर हा प्रश्न पहिले विधान परिषदेमध्ये किंवा आपल्या महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन जे झालं त्याच्यामध्ये शिवसेनेच्याकडनं आणि भाजपच्या सुद्धा आमदारांकडनं हा मुद्दा उपस्थित करण्यात आला की कबूतरखाने जे सुरू आहेत त्याच्यामुळे आरोग्याच्या समस्या या अनेक सामान्य नागरिकांना भेडसावत आहेत आणि म्हणून या कबूतरखान्यांवर बंदी यावी अशी मागणी समोर ठेवण्यात आलेली होती. कालांतराने आपण पाहिलं की कोर्टाने सुद्धा तेच आदेश दिले आणि समोर त्याच्यासाठी केवळ आणि केवळ आरोग्याचंच कारण होतं, कारण की जे मेडिकल रिपोर्ट्स असतील किंवा जो अभ्यास आहे तो समोर ठेवण्यात आलेला होता की त्याचे श्वसनाचे कसे आजार होत आहेत, ज्या ज्या ठिकाणी कबूतरखाने हे सुरू आहेत त्यांची विष्ठा असेल किंवा त्यांची पिसं असतील त्याच्यामुळे हे श्वसनाचे विकार होत आहेत असे मेडिकल रिपोर्ट सुद्धा ठेवण्यात आलेले होते. कोर्टानेही मग त्यानंतर आदेश दिले की कबूतरखाने हे बंद राहतील आणि कोणी जर कबुतरांना अशा पद्धतीने उघड्यावर खायला घालत असेल तर तिथे सुद्धा गुन्हे दाखल करायला सुरुवात व्हावी. कोर्टाचे हे आदेश येताच मुंबई महानगरपालिकेने सुद्धा तात्काळ कबूतरखाने जे आहेत ते कव्हर करायला सुरुवात केली. दादर असेल किंवा मुंबईत एकूण 51 कबूतरखाने आहेत ज्या ठिकाणी ते कव्हर करण्यात आले आणि तरी सुद्धा कबुतरांना ती नेहमीची सवय असल्यामुळे किंवा आयतं तिथे खाद्य मिळत असल्यामुळे अनेक कबुतरं तिथे येताना आपल्याला पाहायला मिळतात. अजून सुद्धा हाच सगळा मुद्दा जो आहे तो आता राजकीय दृष्ट्या सुद्धा तापायला लागलेला आहे, कारण की मुंबई उपनगराचे पालकमंत्री आणि भाजपचे सध्याचे मंत्री mangal prabhat lodha यांच्याकडे अनेकांनी धाव घेतलेली होती आणि लोढा हे स्वतः सुद्धा जैन समाजातून येतात. जैन समाजामध्ये अशी एक धारणा आहे, जसं आपण भूतदया म्हणतो तसं त्यांच्यामध्ये जीवदया आहे आणि त्यासाठी ते कबुतरांना हे खाद्य घालत असतात. त्यामुळे हा एक धार्मिक सुद्धा मुद्दा आहे आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने सरकारने हात घालू नये, कोर्ट असे कसे काय आदेश देऊ शकतं असे प्रश्न हे जैन समाजाने उपस्थित केले. लोढा यांच्याकडे धाव घेण्यात आली, लोढांनी मुख्यमंत्र्यांपर्यंत हा प्रश्न पोहोचवला आणि काल मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या प्रश्नाची दखल घेत असं म्हटलं की इतक्या तडकाफडकी किंवा तात्काळ असे कबूतरखाने बंद करणं हे योग्य नाही. 7 ऑगस्टला याबद्दल कोर्टात सुद्धा सुनावणी आहे आणि सरकार सुद्धा याबद्दल काही पर्यायी मार्ग काढता येतील का यासाठी कोर्टात सुद्धा हा मुद्दा उपस्थित करेल. पण हे सगळं कोर्टाद्वारे किंवा कायदेशीर दृष्ट्या होण्याच्या आधीच, कायदेशीर मार्गाने होण्याच्या आधीच आज आपण पाहिलं की कबूतरखान्यांच्या जवळ एक मोठ्या प्रमाणात जैन समाज असेल किंवा एक मोठ्या प्रमाणात प्राणीप्रेमी असतील, हे सगळे एकवटले, त्यांनी तिकडे आंदोलन केलं आणि तो सगळ्या कबूतरखान्यावरच्या ज्या सगळ्या ताडपत्री टाकलेल्या होत्या ते उखडून टाकण्याचे प्रयत्न केले आणि कबुतरांना पुन्हा एकदा तिकडे खाद्य देण्याचा हा प्रयत्न झालेला आहे. पण याच्यावर शिवसेनेने मात्र हरकत ही पुन्हा एकदा व्यक्त केलेली आहे आणि याच सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत शिवसेनेच्या आमदार आणि नेत्या manisha kayande मॅडम. मॅडम, तुमचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. आणि मला पहिले तुमचा ह्याच्यातला मूळ मुद्दा समजून घ्यायचा आहे की तुम्ही हा खरं तर विधान परिषदेमध्ये सुद्धा मुद्दा मांडलेला आहे, पण मी जसं म्हटलं की हा एक विषय सामाजिक होता, पण त्याला आता हळूहळू जे राजकीय वळण येऊ लागलेलं आहे, मुख्यमंत्री किंवा मंत्री लोढा याच्यामध्ये ज्या पद्धतीने दखल देत आहेत, या सगळ्यावर तुमचं काय मत?
अनुजा, प्रथम तर मी आपल्या मार्फत प्रेक्षकांना सांगू इच्छिते की माझं प्राणीशास्त्र या विषयामध्ये माझी PhD आहे. झुऑलॉजी हा माझा विषय, ॲनिमल फिजिओलॉजी म्हणजे प्राणी काय खातात काय नाही आणि कशा प्रकारे त्यांची निगा राखली पाहिजे. मी 35 वर्ष यामध्ये अभ्यासक आहे, शिकवलेलं देखील आहे कॉलेजच्या पातळीवर. आता राहिला मुद्दा या विषयाचा, तर पिजन फीडिंग, मर्सी फीडिंग हा एक न्यूसेन्स मुंबईमध्ये तयार झाला आणि तो आजच नाही तयार झालाय, गेले अनेक वर्ष तयार झालेला आहे. आता मुंबई महानगरपालिका जेव्हा म्हणते की 51 का 58 ठिकाणी हे अशा प्रकारचे कबूतरखाने आहेत, तर मुळात म्हणजे कबूतरखाने कोणी तयार केले? माणसानी. जिकडे कुठे किराण्याचं दुकान आहे तिकडे कोणतरी येतं, 10, 12, 15 रुपयाचं 20 रुपयाचं धान्य घेतो, तिथेच टाकतो दुकानासमोर फुटपाथवर, आणि तिथे कबूतर येतात. आता कबूतर हा प्राणी असा आहे की तो तिकडे येतो आणि त्यांना ती सवय लागते, अनेक वर्षांची सवय या कबूतरखान्यात, तसंच दादरचा kabutarkhana. आता याच्यामध्ये कोर्टाचा जो 30 तारखेचा जो मध्यंतरीचा निर्णय आहे, 7 तारखेला उद्या सुनावणी दुसरी आहे, तर त्यामध्ये नमूद केलेलं आहे की हा 1933 साली हा जो dadar kabutarkhana त्याला हा गिफ्ट केला, तिथे फाउंटन, वॉटर फाउंटन गिफ्ट केलं श्री वेलंजी रतनशी, आणि तो एक पब्लिक युटिलिटी म्हणून की पाण्याचा स्रोत म्हणून. नंतर हळूहळू तिकडे लोकांनी दाणे टाकायला चालू केलं, कबूतर आले आणि नंतर कबुतरांना ते आयतं खाद्य मिळालं. आता काही लोकांनी मुठभर धान्य टाकणं आणि तिकडे दुकानच थाटणं. माझ्या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये पाहिलं असेल आपण की तिकडे जवळजवळ 100-150 पोती तिथे ठेवली जातात ट्रॅफिक आयलंडमध्ये आणि तिथेच विकतात. कालचा सगळा प्रकार झाल्यानंतर लोकांनी फुटपाथवर 5-5, 6-6 किलो गहू टाकायला सुरुवात केली, तांदूळ टाकायला सुरुवात केली, ज्वारी बाजरी टाकायला चालू केली. आणि ही अनकंट्रोल्ड पॉप्युलेशन एखाद्या पक्षाची, ज्याच्यातनं झुनॉटिक डिझीज, प्राण्यांपासून मनुष्याला होणारे जे रोग आहेत त्याला झुनॉटिक डिझीज म्हणतात, आणि त्यामुळे हे श्वसनाचे विकार चालू झाले. लोक अनेक दिवस तक्रारी करत होते, परंतु त्याच्याकडे कोणी गांभीर्याने लक्ष देत नव्हतं. म्हणून मला विधान परिषदेमध्ये तारांकित प्रश्नाच्या मार्फत मी हे उपस्थित केलं आणि त्यावेळा मंत्री महोदय उदय सामंत तिथे होते, त्यांनी त्याच्यावर उत्तर दिलं आणि ते आम्ही बंद करू असं सांगितलं. पण पब्लिक अवेअरनेस तितकाच महत्वाचा आहे. आता मला सांगा, या कबूतरखान्याच्या तिकडे जैन मंदिर आहे, तिकडे त्यांनी त्यांच्या मंदिराला पिजन नेट का लावल्या, बर्ड नेट का लावले आहेत, घरात कबूतर येऊ नये. तिकडे आजूबाजूच्या सगळ्या लोक हैराण झाले आहेत कबुतरांमुळे. त्याचं आणि एवढं तुम्ही त्यांना खायला घातल्यावर ओव्हर प्रोडक्शन होणार. आता एक महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगते की जेव्हा हे पतंग फेस्टिवल होतात, काईट फेस्टिवल मोठ्या प्रमाणात गुजरातमध्ये होतात, तिकडे सुद्धा प्राण्यांची म्हणजे जे पक्षी आहेत त्यांची मान कापली जाते, हातपाय पंख कापले जातात. मग ही भूतदया तेव्हा कुठे जाते? मग ते आपण थांबवतो का? ते आपण नाही थांबवू शकत आहे. मग तिकडे पण प्राणी पक्षी मरतात ना. आता आपल्या हिंदू धर्मामध्ये देखील नागाला सापाला दूध पाळण्याची प्रथा होती, ती आपण बंद केली ना हळूहळू, कारण ते त्यांचं खाद्य नाहीये हे. त्यामुळे feeding animals in public places याच्यावर नियंत्रण आलं पाहिजे. त्याचे डेझिग्नेटेड प्लेसेस असावे की नसावे याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. परंतु हा जो कबुतरांचा प्रश्न आहे हा पूर्णपणे याला सायंटिफिकली आणि मेडिकली डील केलं पाहिजे.
पण मी एक उल्लेख केला तसा की हे सामाजिक प्रश्न आहेत सगळे, आरोग्याच्या दृष्टीने प्रश्न आहेत, पण याला ज्या वेळेला हे राजकीय वळण येताना पाहायला मिळते, म्हणजे तुम्ही हा प्रश्न मांडला, चित्रा वाघ यांनी सुद्धा मांडला फॉर that matter, आणि उदय सामंत यांनी मंत्री म्हणून त्याची दखल सुद्धा घेतली.
हो,
पण आता मात्र ज्या वेळेला आपण पाहत आहोत की काल मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, तोपर्यंत हा समाज शांत होता, तोपर्यंत इतका प्रक्षोभ आपल्याला पाहायला मिळत नव्हता. काल मुख्यमंत्र्यांनी जेव्हा हे सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने तातडीनं हे कबूतरखाने बंद होणं अयोग्य आहे, आपण यासाठी आणखीन प्रयत्न करूया, पर्यायी मार्ग काढू किंवा रहिवासी भाग नसेल त्या ठिकाणी असे कबूतरखाने सुरू करता येतील का, असा प्रस्ताव किंवा असं एक मत लोढा यांनी सुद्धा मांडलेलं आहे. ह्यानंतर तुम्हाला असं वाटतं का की मग जैन समाजाला एक त्यांची धारणा तशी तयार झाली असेल की कुठेतरी सरकार सुद्धा आपल्या पाठीशी आहे, आपण आता रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि आपला रोष जो आहे तो जास्त व्यक्त केला तर कदाचित हे कबूतरखाने सुरू होतील, तुमचं यावर काय म्हणणं आहे?
बरोबर. नाही, याच्यावर जेव्हा mangal prabhat lodha, खरं म्हणजे हा विषय न्यायप्रविष्ट असताना मुख्यमंत्र्यांना त्यांनी भरीस पाडलं मीटिंग घेण्यासाठी. तिकडे जैन धर्माची लोकं आली, तिकडे दोनच आमदारांना बोलवलं, तिकडे कालिदास कोळंबकरांना निमंत्रण होतं असं मला कळलं, आणि नंतर mangal prabhat lodha होते. आता मी हा प्रश्न उपस्थित केला. खरं तर ज्या सदस्यांनी उपस्थित केला प्रश्न, मला तिकडे बोलवलं असतं तर अधिक माझी बाजू मांडता आली असती, किंवा त्या दिवशी मी जेव्हा बोलले तेव्हा सभागृहात एकमताने सगळ्यांनी याला विरोध केला की हे बंद करा म्हणून कबूतरखाने. आणि त्यामध्ये भाजपची लोक होती, चित्रा वाघताई स्वतः होत्या, त्यांनी त्यांच्या घरातल्या व्यक्ती गेल्याचा दाखला दिला. आता परवा मी कबूतरखान्याला गेले होते तेव्हा एक माणूस म्हणत होता, अहो माझे वडील यांनी वारले, त्याला हकलून लावलं लोकांनी, कॅमेऱ्यासमोर बोलू दिलं नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी काल धर्मसंकट त्यांच्यावर ओढवलं असं मी समजते, कारण निश्चितच त्यांना याचं गांभीर्य कळलेलं आहे. परंतु त्यांच्या पुढे कुठला कुठला दबाव होता, काय होतं ते मी बोलू नाही शकत, परंतु कुठल्या तरी नक्कीच धर्मसंकट त्यांच्यावर आलेलं दिसतंय आणि म्हणून ते म्हणाले की एकदम बंद करता येणार नाही. परंतु असं आहे की कबुतरांना तिकडे आता यायची सवय लागली. मग ते लोकांनी बघा तो उपाशी आहे, बघा त्याला पाणी नाही मिळालंय, बघा हा कबूतर आता मरणार आहे, असं घेऊन घेऊन सगळं ते सगळं सोशल मीडियावर चालू होतं. त्यामुळे या सगळ्या समस्येकडे तुम्ही एक सामाजिक प्रश्न आणि जगाच्या पाठीवर असं कुठेच चालत नाही. कुठे असं ओपन प्लेसेसमध्ये ॲनिमल्सला, बर्ड्सला फीड करणं, डेझिग्नेटेड झू असतो, कुठे असो वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही दानधर्म करू शकता. तुमची जी भूतदया आहे तुम्ही दाखवू शकता वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या पद्धतीने.
नाही, पण आता म्हणजे कसं आहे, मुंबई असेल, खास करून हे सगळं मुंबईत आपल्याला रोष पाहायला मिळतोय. उर्वरित महाराष्ट्रामध्ये काही एवढा राग जैन समाजाने व्यक्त केला असं पाहायला मिळत नाहीये.
हो. नाही.
तर काय वाटतं, म्हणजे निवडणूक जवळ आलेली आहे, त्यामुळे एखाद्या समाजाला नाराज करणं हे कदाचित होऊ शकतं, दुखावला गेला तर त्याचा आपल्याला फटका बसू शकतो. ही सगळी सुद्धा राजकीय कारणं त्याच्यामागे आहेत का, की म्हणून तुम्हाला वाटतं की मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतलेली आहे?
नाही, कुठला तरी दबाव निश्चित त्यांच्यावर आला असेलच. mangal prabhat lodha आता कसं आहे, सगळ्याच जैन धर्मियांना ते रिप्रेझेंट करतात का? त्याच्यातले खरंच सुद्धा तिथले डॉक्टर्स, जैन समाजात डॉक्टर्स असतील की जे रेस्पिरेटरी डिसऑर्डर्सना ट्रीट करत असतील, त्यांनी त्यांचं मत व्यक्त करावं याच्यामध्ये. आणि कुठे उठून कोणी कबूतरखाने चालू करावेत का? आज एखादा किराणा दुकान आहे, त्याच्या दुकानाच्या बाहेर kabutarkhana चालू होतो, दिवसभर लोक तिथे दाणे टाकत राहतात. म्हणजे हा प्रकार, याच्यावर खरंच सत्सग विवेक बुद्धी वापरली पाहिजे. आणि हे असं विनाकारण आता आपण नागांना दूध पाजत होतो, झालं ना बंद, कायद्याने बंद केलं, हळूहळू बंदच झालं ना. तसाच हा प्रकार आहे की हे. आणि कबूतर काय फक्त ग्रेन्स खात नाही, फक्त धान्य खात नाही, ते इतर कीटक पण खातात, गांडूळ खातात, बरंच काही त्यांचं इतर खाद्य आहे. त्यांना निसर्गाने पंख दिले आहेत, एकीकडे बंद झालं तर ते दुसरीकडे निश्चित जातील, त्यांचं अन्न ते शोधत असतात आणि प्रत्येक प्राणी मात्र करतो.
नाही, हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे की तुमचं आजचं एक वक्तव्य हे फार चर्चेत आलेलं आहे आणि कसं होतं की एक वाक्य बऱ्याचदा आमच्यावरच असे आरोप केले जातात की त्या वाक्याचा आगापिछा सोडून दिला जातो आणि फक्त ते नेमकं एक वाक्य उचलून टार्गेट केलं जातं नेत्यांना म्हणून. म्हणून मला तुमच्याकडनं समजून घ्यायचं की जेव्हा तुम्ही म्हणता, जे तुम्ही आज सकाळच्या एका प्रतिक्रियेत म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री जे आहेत ते जैनांसमोर झुकले, तर हे म्हणण्याचा तुमचा नेमका अर्थ काय आहे ते थोडं सविस्तर समजावून सांगाल का?
नाही,
तुम्ही या म्हणण्यावर ठाम आहात का?
मी तो शब्दप्रयोग मी केला नाही. त्यांना त्यांच्यावर धर्मसंकट ओढवलं आणि त्यांना ते त्या दबावाला बळी पडले की नाही आता हा समाज दुखावला जातोय, मग त्यांचे मंत्री आले त्यांच्याकडे, असं आहे. इतर लोक आता मग दुसरे आमदार आता सभागृहात, त्यांनी सभागृहातली माहिती घेतलीच असेल, कारण सगळेच त्याच्यावर बोलले. माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेसमधली लोक बोलले होते, NCP मधले बोलले होते, bjp मधले बोलले होते, हे बंद करा म्हणून, हे सगळं लोकांना त्रास होतोय त्याचा, सगळेच बोलले होते. परंतु न्यायप्रविष्ट विषय असताना सुद्धा खरं तर अशी बैठक बोलवणं आणि हे खरं तर त्यांनी त्या तात्पुरतं असं म्हटलं असतं. आता मुख्यमंत्र्यांनी काय म्हणावं हे माझा तो अधिकार नाहीये, परंतु आपण थांबू शकलो असतो. उद्याच तारीख आहे.
हो.
नाही, पण ह्यात मी हा म्हणणं यासाठी आहे कारण की म्हणजे मी कालच याबद्दलचा डेटा ज्या वेळेला पाहिला तर एक दिसून येत आहे की सगळ्यात जास्त जैन समाज जर कुठे असेल तर तो आणखीन दुसरा मुद्दा किंवा डेटा पाहिला तर मुंबई जिल्ह्यामध्ये जेवढी आहेत त्याच्याहून जास्त मुंबई उपनगरांमध्ये जैन समाज पाहायला मिळतो. एक साधारणतः 3.5 लाखांच्या घरामध्ये तो आहे, त्यामुळे त्याला एक पॉलिटिकल महत्व आहे, ती एक वोट बँक आहे. आता मुंबईचा जर आपण डेमोग्राफी पाहिली तर सगळ्यात जास्त आहेत हिंदू, हिंदू खालोखाल आहेत मुस्लिम, मुस्लिम खालोखाल आहेत बौद्ध आणि त्याच्यानंतर नंबर लागत आहे जैन समाजाचा. तो मुंबई जिल्हा आणि उपनगर पाहिलं तर jain community ही तिसऱ्या आणि चौथ्या स्थानावर येत आहे. जिल्हा आणि उपनगर असे दोन विभाग पाहिले तर त्यामुळे ज्या वेळेला हा विचार केला जातो की हिंदू तर ही महायुतीची एक हक्काची वोट बँक समजली जात आहे, खास करून शिवसेना भाजपची. मुस्लिम आणि बौद्ध हे काही एक गठ्ठा तुमच्याकडे वळत नाहीत, मग नंबर लागतो तो जैन समाजाचा की जो व्यापारी वर्ग त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून तो भाजपकडे सुद्धा बऱ्यापैकी झुकलेला आहे. तर ही वोट बँक लक्षात घेता सुद्धा म्हणजे आपण एकामागोमाग एक जर सिरीज पाहिल्या तर विलेपार्लेमध्ये सुद्धा मंदिरावर कारवाई झाली जी कोर्टाच्या आदेशानुसार झालेली होती, पण तरी सुद्धा ते भोवलं कोणाला तर त्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना की ज्यांची हकालपट्टी करण्याची वेळ आली का तर जैन समाज त्याच्यामध्ये रस्त्यावर उतरला. टेक्निकली त्यांच्यामध्ये त्यांची काही चूक नाही कारण कोर्टानेच ते म्हटलेलं होतं, आदेश दिलेले होते.
बरोबर आहे.
आणि आता सुद्धा जुलै महिन्यामध्ये आपण पाहिलं तर कोर्टाने म्हटलेलं आहे की नाही ते बेकायदाच आहे, अनधिकृत बांधकाम आहे ते, त्यामुळे ती कारवाई योग्य ठरवलेली आहे कुठेतरी कोर्टाने.
हो.
पण जैन समाज रस्त्यावर उतरला म्हणून त्याची दखल घेण्यात आली आणि त्या अधिकाऱ्यांची हकालपट्टी ही करावी लागली होती तुम्हाला.
बरोबर.
त्याच्यानंतर एकामागोमाग एक घटना आपण पाहत आहोत की पर्युषण पर्व आहे, मग मांसाहार बंद करा, मांस विक्री बंद करा, जे मीरा भाईंदर या पट्ट्यामध्ये दुकानं बंद सुद्धा ठेवली जात आहेत.
हो.
अनेक इमारतींमध्ये मराठी मांसाहार करणारी माणसं आपण जर पाहिली, पण मराठी पण मुद्दा एक वेळेस बाजूला ठेवू, पण मांसाहार करणारी लोक आहेत त्यांना तिथे राहू दिलं जात नाहीये का तर जैन समाज तिथे मांसाहार करत नाही, ते शाकाहारी आहेत. हे सगळं लक्षात घेता जैन समाजाचं प्रभुत्व हे वाढत चाललेलं आहे, लोकसंख्या मुंबईमध्ये त्यांची दखल घेण्याजोगी आहे आणि म्हणून सुद्धा तुम्हाला वाटतंय का की आत्ताच्या परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांकडनं विशेष दखल जैन समाज जो आपला राग व्यक्त करत आहे त्याची घेतली जाते?
हां. कायद्याच्या वर कोणीच नाही आपण म्हणतो. परंतु हे प्रत्येक वेळा असा धार्मिक दबाव टाकणं आणि प्रशासन आणि राज्यकर्त्यांना वेठीस धरणं हे अत्यंत चुकीचं आहे. विलेपार्ल्याचा विषय असो, कुठलाही विषय असो, परंतु प्रत्येक वेळा मग हे बंद करा, ते बंद करा, ते बंद करा, हे चालू करा. हे म्हणजे तुम्ही मुंबईत जेवढी इतकी कोट्यावधी जनता राहते, मग आता आपण असंच बोलायचं झालं डेमोग्राफिकली आणि त्यांच्या पॉप्युलेशन वाईज, तर हे किती टक्के असतील? 3-4% लोक आहे. मग 3-4% लोक बाकी करोडो लोकांना वेठीस धरणार का? म्हणजे ते मेले तरी चालतील, त्यांना श्वसनाचे रोग झाले तरी चालतील, सगळं पण आमचंच चाललं पाहिजे. खरं मला हा विषय असा आणायचा नव्हता, पण तो दुर्दैवाने आता कुठेतरी आणावा लागतोय की काय असं वाटतं. कारण हे हे प्रत्येक वेळा आपल्या धर्माचं कारण पुढे करणं आणि असं अशा प्रमाणे वागणं. आणि आज तर त्यांनी इतका अविवेकीपणा केला की सगळे हत्यारे घेऊन ते सगळी ताडपत्री फाडणं वगैरे मंत्री महोदय समोर असताना, हे कितपत योग्य आहे? म्हणजे कुठल्याही कायद्याला न जुमानता, म्हणजे जसं काही काल मुख्यमंत्री बोलले आणि त्यांना एकदम नवीन बळ आलं, कारण न्यायप्रविष्ट विषय होता, 7 तारखेलाच केस उद्याच आहे, त्यामुळे एखादी बैठक पुढे ढकलता आली असती.
पण या हरकतींबद्दल तुम्ही जसं हे मत मांडत आहात, आता मला कल्पना आहे की शिंदे साहेब हे दिल्लीमध्ये गेलेले आहेत, पण उपमुख्यमंत्री शिंदे असतील किंवा इतरही तुमचे मंत्री असतील, खास करून तुमच्या या मागणीची मंत्री उदय सामंत यांनी दखल सुद्धा घेतलेली होती.
हो.
उदय सामंत असतील किंवा मग डायरेक्ट मुख्यमंत्री असतील, या कोणापर्यंत तुम्ही हा आता हे सगळं जे म्हणणं मांडताय ते पोहोचवलेलं आहे, त्याबद्दल तुम्हाला काही प्रतिक्रिया आली आहे?
आता आज कसं आहे, सगळे बाकी राजकीय विषय पण भरपूर चालू आहेत. माननीय उद्धव ठाकरे पण तिकडे दिल्लीला गेले आहेत, शिंदे साहेब दिल्लीला गेले आहेत, त्यामुळे त्याही पार्लमेंट एकीकडे चालू आहे, तिथेही वेगवेगळे विषय चालू आहे. त्यामुळे हा विषय मी जेव्हा मांडला त्यावेळा माझा शुद्ध हेतू होता की त्याच्यावर मेडिकली हा कुठेतरी हे सगळं थांबलं पाहिजे, परंतु तो इतक्या अशा प्रमाणात जाईल आणि पुढे त्याचं असं रूपांतर होईल हे मलाही कल्पना नव्हती की त्याचं इतकं प्रमाण वाढेल.
पण जसं मी मगाशी एक म्हटलं की कुठेतरी मुंबईमध्ये त्यांची लोकसंख्या लक्षात घेता त्यातले जवळपास बऱ्यापैकी मतदार असतील, बऱ्याचदा असंही म्हटलं जातं की जो व्यापारी वर्ग असतो तो राजकीय पक्षांच्या सुद्धा पाठीशी असतोच, पण राजकीय पक्षांना सुद्धा ते हवे हवेसे वाटत असतात.
हो.
याची अनेक कारणं आहेत जी दबक्या आवाजात चर्चेत असतातच. पण म्हणूनच हे म्हणणं आहे का की जसं मुंबईमध्ये खास करून मराठीवर एक उत्तर भारतीयांचं वर्चस्व वाढत चाललेलं आहे, अमराठी लोकांचं वर्चस्व वाढत चाललेलं आहे, तसंच जैन समाजाचं सुद्धा ते वर्चस्व वाढत चाललेलं आहे का? आणि हा सुद्धा मुंबईमध्ये मराठी माणसासाठी धोका ठरू शकतो का? एक मराठी माणसाचा पक्ष म्हणून शिवसेनेचे यावर काय म्हणणं आहे?
नाही, निश्चित कुठल्याही प्रकारे असं मराठीवर गळचेपी, मराठी लोकांवर अन्याय हे तर आम्ही कदापि सहन करणार नाही. शिवसेना तर कधीच सहन करणार नाही. आम्ही वेळोवेळी ती भूमिका घेतलीच आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मराठी भाषेला अभिजात भाषाचा दर्जा देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले आणि ते त्यांच्याच काळामध्ये ते झालेलं आहे. किंवा मराठी माणसाला वेगवेगळ्या पद्धतीनं आरक्षण असेल, न्याय असेल किंवा महानगरपालिकेचे विषय असतील, तर हे केलेलं आहे. परंतु हा जो विषय आहे, परंतु प्रत्येक वेळा जैन धर्मातले लोक जर का अशा पद्धतीने एकीकडे आपण सगळी सहिष्णुता दाखवायची, प्राणी प्रेम दाखवायचं आणि एकीकडे अशा पद्धतीने हे करायचं, कायद्याचं उल्लंघन करायचं, सरळ सरळ कोर्टाचा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट, आज यांच्यावर खरे गुन्हे दाखल झाले पाहिजे.
आता मुख्यमंत्री यांच्याकडे गृह खातं पण आहे, त्यामुळे मुख्यमंत्री काय भूमिका घेतात हे बघायला पाहिजे. परंतु अशा पद्धतीनं कोणाची दादागिरी मुंबईमध्ये, मग ते कोणी असो, आम्ही सहन करणार नाही. ही एक प्रकारची दादागिरी आहे. लोकांचं खाणं पिणं बंद करणं, हे करणं. आता इव्हन बिल्डरांच्या जाहिराती असतात तेव्हा सुद्धा जैन टेम्पल अवेलेबल का? तुम्ही असं म्हणू शकता ना की हिंदू टेम्पल अवेलेबल किंवा टेम्पल अवेलेबल. पण हा सगळा प्रकार जो आहे म्हणजे काही थोड्या टक्केची लोक जर का मेजॉरिटी ऑफ the पीपलवर अशा प्रकारचं दादागिरी करत असतील तर ही दादागिरी अजिबात खपवून घेतली जाणार नाही.
हा प्रश्न यासाठी होता कारण की सोशल मीडियावर बऱ्याच प्रतिक्रिया पाहायला मिळतात की तिकडे मीरा रोडमध्ये ज्या वेळेला मराठी माणूस रस्त्यावर उतरलेला होता त्यावेळेला त्यांच्याकडनं धरपकड करण्यात आली, त्यांच्यापैकी अनेकांना ताब्यात घेण्यात आलं, ज्याच्यामध्ये मनसैनिक सुद्धा होते पण काही प्रमाणात मराठी माणसं सुद्धा होती. पण इथे मात्र तसं होताना पाहायला मिळालं नाही. इथे ते अगदी त्या म्हणजे ताडपत्री हटू देण्यात आली, तिकडे कबुतरांना खायला सुद्धा टाकणं देण्यात आलं, जे की कोर्टाच्याच आदेशांच्या विरोधात आहे. पण इथे मात्र मग पोलीस काय करत होते असे प्रश्न खूप विचारले जात आहेत, म्हणून हा प्रश्न होता. तुम्हाला जाता जाता त्याच्यावर काही कॉमेंट करायची का?
नाही, कारण इकडे काय आहे, जैन धर्माची तर लोक मोठ्या प्रमाणात टाकतातच कबुतरांना खाद्य, परंतु इतरही लोक टाकतात, ते फार कमी प्रमाणात आहे. त्यामुळे इकडे हा आता थोडा याच्यामध्ये मिक्स झाले. काही मराठी भाषिक पण तिथे होते जे माझ्याशी पण त्या दिवशी म्हणत होते की नाही नाही टाकू द्या, हे काय आहे, मग ते जगतील कसे, ते मरतील वगैरे. त्यामुळे बाकी इतर जो हिंदी मराठी वाद झाला, मीरा भाईंदरमध्ये जे झालं तेव्हा आमचे मंत्री सरनाईक साहेब पण तिथे गेले होते, प्रताप सरनाईक, त्यांनी त्या मोर्चामध्ये त्या लोकांना भेटायला गेले, मनसेच्या लोकांना पण भेटले, अविनाश जाधव असतील वगैरे. त्यामुळे हे प्रत्येक प्रश्न हा थोडा वेगळा असला तरी सुद्धा
नाही, पण इथे आज लोढांनी म्हटलेलं आहे की इथे काही जैन समाजाचे नव्हते तर बाहेरचेच जास्त आलेले होते, अशी एक शंका त्यांनी उपस्थित केली.
अजिबात नाही, अजिबात नाही. तुम्ही बघू शकता तिकडे त्यांची लोक होती आणि ते स्वतः तिथे होते आणि त्यांनी दिलगिरी पण व्यक्त केली. मग त्यांनी दिलगिरी का व्यक्त केली? त्यामुळे मोठ्या प्रमाणात जैन समाज होता, काही थोडी इतर लोक होती, परंतु मेजॉरिटी तिकडे जैन लोकच होती. कारण जैन मंदिर समोरच आहे आणि तेच तिथे ते सगळं देखरेख ती ट्रस्ट एक फॉर्म केलेली आहे त्या kabutarkhana. आणि मुळात हा kabutarkhana नाहीच आहे, तो एक पाणपोई होती, ती हळूहळू kabutarkhana झाला. हा एक kabutarkhana नाही, 51 ठिकाणी आणि प्रत्येक फुटपाथवर कबूतरखाने अनेक ठिकाणी चालू झाले. त्याचं काय?
बरोबर. त्यामुळे आता आमचंही खरं तर याबद्दल लक्ष असेल की उद्या कोर्टात नेमकं काय होतं, कोर्टात सुद्धा काय आदेश दिले जातात त्याबद्दलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत आम्ही नक्की पोहोचवू आणि त्यावर सुद्धा तुमची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न आमचा नक्की असेल. पण आज तुम्ही अगदी मनमोकळेपणाने या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलीत आणि मुंबई तकच्या व्यासपीठावर तुम्ही तुमचं मत सांगितलं, ही मुलाखत दिलीत, त्याबद्दल तुमचे सुद्धा खूप खूप धन्यवाद manisha kayande मॅडम.
धन्यवाद.
याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. बघत रहा Mumbai Tak.